नमस्कार मित्रांनो, Desk Marathi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर तो आहे श्रावणी सोमवार. आता पहा, श्रावणी सोमवार हे चालू होणार आहे. 5 ऑगस्ट पासून श्रावण महिना चालू होत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार येतात आणि कोणती शिवमूठ व्हायची हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही Desk Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. यावर्षी श्रावण महिना हा पहिला श्रावण महिन्यातला पहिला दिवस म्हणजे सोमवार आहे. तर हे सोमवार म्हणजे शिवशंकरांचा खूप चांगला दिवस. तर हे सोमवारी कोणती शिवमूठ आहे, श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आलेत आणि त्या प्रत्येक सोमवारी कोणती शिवमूठ आहे, कोणती वाहायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये शिवांची आराधना केली जाते. या महिन्यामध्ये विशेष असे उपवास केले जातात, त्यामुळे शिवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते असं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये श्रावणी सोमवार याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त प्रत्येक सोमवारी उपवास करत असतात आणि शंकरांना शिवमूठ वाहत असतात. तर यावर्षी श्रावण महिना कधीपासून सुरू होतो आणि त्या महिन्यामध्ये किती सोमवार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यावर्षी श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 रोजी सुरू होतोय, तर 2 सप्टेंबर रोजी श्रावण महिना समाप्त होणार आहे. यावर्षी श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा महिना सोमवारपासूनच चालू होत आहे. या महिन्यात 5 सोमवार आलेले आहेत आणि या महिन्यात शिवाचा महारुद्राभिषेक भी करावा आणि व्रत पण करायचे. ह्या महिन्यामध्ये शिवमूठ सोमवार पहिल्या सोमवारी तांदूळ ही शिवमूठ आहे, तर दुसऱ्या सोमवारी तीळ व्हायचे आहे, तसेच तिसऱ्या सोमवारी मूग व्हायचे आहे आणि चौथ्या सोमवारी शिवमूठ जव हे आहे. त्याचप्रमाणे पाचव्या सोमवारी शिवमूठ हरभरा आहे. हे अशा प्रकारे श्रावण महिन्यातील 5 मूठ 5 सोमवार हे सांगितले आहे.
मित्रांनो, आताच आपण पूजा विधी, महत्त्व, श्रावण सोमवार संपूर्ण माहिती आणि शिवामूठ याबद्दल माहिती पाहिली. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.